रोजच्या ताज्या घडामोडींसाठी आवाज टीव्हीला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.
बाजरीच्या शेतात पळून गेलेल्या दोन्ही संशयितांचा पाठलाग करून त्यांच्या ताब्यातून 5 पिस्तूल आणि 11 जिवंत काडतुसे जप्त करण्यात पोलिसांना यश प्राप्त झालंय. दोन्ही संशयितांना पोलिसांनी ताब्यात घेत पिस्तूल आणि जिवंत काडतुसे जप्त करण्यात आली आहे. मिळालेल्या माहितीनुसार शिरपूर तालुका पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक श्रीराम पवार यांना गोपनीय माहिती प्राप्त झाली होती. त्या माहितीच्या आधारे शिरपूर तालुका पोलीस स्टेशनचे भूषण पाटील, संजय भोई, स्वप्नील बांगर, योगेश मोरे, कृष्णा पावरा, अल्ताफ मिर्झा यांनी मध्य प्रदेशकडून शिरपूर तालुक्यातील खामखेडा फाट्याजवळ सापळा लावला असता तेथे MH 20 FE 5363 क्रमांकाच्या मोटारसायकलनी दोन संशयित येताना पोलिसांना दिसून आले. त्यांना थांबवण्याचा प्रयत्न केला असता दोन्ही संशयितांनी मोटारसायकल सोडून बाजरीच्या शेतामध्ये पळ काढला. त्या दोघांचा पोलीस पथकाने बाजरीच्या शेतामध्ये पाठलाग केलाय. त्यांच्याकडे पांढऱ्या रुमालाला गुंडाळून ठेवलेले 5 बनावट पिस्तूल आणि 11 जिवंत काडतुसे मिळून आली आहेत. दोघांची विचारपूस केली असता मध्य प्रदेश राज्यातील उमरटी येथून घेतल्याचे सांगितले असून दोघांनी स्वतःचे नाव बाळासाहेब रामभाऊ मिसाळ राहणार जालना आणि परमेश्वर भाऊसाहेब मिसाळ राहणार जालना असं सांगितलं असून दोघांना पोलिसांनी ताब्यात घेतलंय. ही कारवाई पोलीस अधीक्षक श्रीकांत धिवरे, अप्पर पोलीस अधीक्षक किशोर काळे, उपविभागीय पोलीस अधिकारी भागवत सोनवणे यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस निरीक्षक श्रीराम पवार, रफिक मुल्ला, संदीप ठाकरे, भूषण पाटील, संजय भोई, स्वप्नील बांगर, योगेश मोरे, कृष्णा पावरा, अल्ताफ मिर्झा, मनोज पाटील आदींनी केली आहे.
इथले सिनियर PI Shriram Pawar आणि भूषण पाटील यांना अशी <coughs> बातमी मिळाली होती की मध्य प्रदेशमध्ये जे उमरटी गाव आहे त्या उमरटी गावामधून दोन इसम काही कट्टे विक्रीसाठी येथे आणत आहेत. त्या अनुषंगाने त्यांनी ट्रॅप लावला असता <coughs> बाबासाहेब रामभाऊ मिसाळ हा वय 48, संभाजीनगर येथे राहणारा आरोपी आहे आणि परमेश्वर भाऊसाहेब मिसाळ हा जालना येथे राहणारा आरोपी आहे. या दोघांनाही ताब्यात घेतले असता आपल्याला एकूण 5 गावठी कट्टे, त्याचप्रमाणे 9 mm असे 11 जिवंत काडतूस असे आपल्याला मिळालेले आहे आणि एकूण 3 लाखाच्या वर मुद्देमाल आपण जप्त केलेला आहे. 325 आर्म्स ॲक्टच्या अन्वये गुन्हा दाखल केलेला आहे. दोन्ही आरोपींना अटक करण्यात आलेली आहे आणि हे नेमके कट्टे कोणासाठी विकत घेण्यात आले होते याचा तपास आता चालू आहे. धन्यवाद.
उत्तर महाराष्ट्रातील नंबर 1 TV channel Awaaz TV, आवाज आपल्या सर्वांचा.